तुम्ही जर आपल्या Sahyadri Maza News चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आताच सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परकीयांच्या गुलामगिरीत असणाऱ्या महाराष्ट्रात स्वराज्य निर्माण करून मनामनात स्वाभिमानाची मशाल पेटवणाऱ्या छत्रपती शिवरायांना जन्म देणाऱ्या जिजाऊंचे कार्य अतुलनीय असून त्यांचा इतिहास जनसामान्यांच्या कायम हृदयात राहावा याकरिता महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात असणाऱ्या जिल्हा ग्रंथालयात जिजाऊ माँसाहेबांचे नाव द्यावे अशी मागणी मराठा क्रांती ठोक मोर्चाचे राज्य समन्वयक महेश डोंगरे पाटील यांनी केली. सिंदखेड राजा येथे आयोजित पत्रकार परिषदेत त्यांनी ही माहिती दिली. यावेळी पत्रकार परिषदेत महेश डोंगरे यांनी सिंदखेड राजा येथील समृद्धी बायपासवर छत्रपती शिवबांसह जिजाऊंचा भव्य पुतळा उभारण्यासाठी शासन स्तरावर बैठक आयोजित करून येत्या दोन हजार पंचवीस पर्यंत पुतळा उभारण्यासाठी पाठपुरावा करणार असल्याची माहिती दिली. जिजाऊंचे जन्मस्थळ असलेल्या राजे लखोजीराव जाधव यांच्या राजवाड्यातील लखोजीराजे जाधव ज्या ठिकाणी बसून प्रजेचा न्यायनिवाडा करीत असे त्या ठिकाणी लखोजीराजेंच्या सिंहासनावर आसनस्थ असा पुतळा उभारण्यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्फत प्रयत्न करणार असून सर्वसामान्य जनतेच्या विकासात भर पाडणारी औद्योगिक वसाहत एम I D C Matrutirth Sindkhed Raja येथे आणण्यासाठी स्थानिक लोकप्रतिनिधींच्या सहकार्यातून पुढाकार घेणार अशी माहिती डोंगरे यांनी यावेळी दिली. आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या माध्यमातून प्रतिवर्षीप्रमाणे जिजाऊ जयंतीच्या दिवशी बारा जानेवारी रोजी सर्व जिजाऊ भक्तांसाठी सकाळी आठ ते रात्री उशिरापर्यंत मोफत चहा पाणी व शंभर क्विंटल पोह्यांचे वितरण करणार असल्याचेही डोंगरे यांनी सांगितले. यावेळी पत्रकार परिषदेसाठी अखिल भारतीय छावा संघटनेचे जिल्हाध्यक्ष अशोकराजे जाधव पाटील, कृष्णा कोल्हे, छावा कार्याध्यक्ष नारायण मस्के, शेळके पाटील, मनसेचे शिवा पुरंदरे, आशिष राजे जाधव, चंद्रकांत साबळे, रामेश्वर काकडे, देठे महाराज, वाल्मिकी देवडे, गोपाळ टेके आदींची उपस्थिती होती.
करताना दिसतं.
शंभर टक्के सरकार दुर्लक्ष करते म्हणण्यापेक्षा पुरातन खात्याकुंड जी माँसाहेब जिजाऊंची, राजे लखुजी महाराजांचा जे पुतळा व्हायला पाहिजे होता ते झालेला नाही. दुरवस्था बघितलं तर अतिशय खेद वाटतं की आज राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ ही अखंड देशाचं आराध्य दैवत आहे आणि सगळ्याचं श्रद्धास्थान आहे. आणि आज इथं तुम्हाला सांगतो दोन दिवस आले तरी तुम्हाला सांगतो पुरातन खातं हे दुरवस्था आहे, व्यवस्थित केलं जात नाही. तर आत्ता फक्त जयंती आल्यापुरतंच जर हे होत असेल तर आम्ही यांचा निषेध करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये राज्याच्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी स्वतः लक्ष घालून जिजाऊ विकास आराखडा मंजूर करून इथं जे ज्या ज्या उपाययोजना करायच्या आहेत ते तात्काळ उपाययोजना करण्यासाठी त्यांनी प्रयत्न करावा अशी मी मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने त्यांना निवेदन देणार आहे व विनंतीही करणार आहे.
पंढरपूरला ज्या पद्धतीनं मुख्यमंत्री आणि पत्नी त्यांच्या पूजा करतात त्या पद्धतीने या ठिकाणी सुद्धा पूजा झाली पाहिजे अशी बरीचशी मागणी बऱ्याच लोकांनी.
महाराष्ट्रातील सर्व महाराष्ट्रातील जनतेती जनतेची व जिजाऊ भक्तांची एकच मागणी आहे की या राज्याचा मुख्यमंत्री आणि सविद्य पत्नी यांनी माँसाहेब जिजाऊंची जी बारा जानेवारीची जी जयंती आहे त्याला पूजेला आलं पाहिजे, हे शंभर टक्के खरं आहे. आणि आपण तुमच्या माध्यमातून पण आणि आम्ही महाराष्ट्रातील तमाम जनतेच्या वतीने आप त्यांना विनंती करतो की आपण बारा जानेवारीला पूजेला यावं.
अ, समृद्धी महामार्गाच्या बाजूला जे अ, जिजाऊंच्या पुतळ्याची जागा आरक्षित ठेवली, अद्यापही पुतळ्याचं काम ठिकाणी झालं नाही.
मासाहेब जिजाऊ यांचं जे समृद्धी महामार्गाच्या कडेला जागा आरक्षित केलेली असं समजतंय आणि त्याचं विकास आरा विकासाचं म्हणजे मा मासाहेब जिजाऊंचं जे स्मारक व्हायला पाहिजे होतं ते झालं नाही. तात्काळ ते स्मारक व्हावं झालं पाहिजे, कारण का समृद्धी महामार्गावरून अनेक राज्यातील असेल, देशातील असेल, विदेशी हे प्रवास करत असतात आणि मासाहेब जिजाऊंचं तिथं स्मारक झाल्यानंतर त्यांनाही महाराष्ट्रामधून जे जिजाऊंचं जे महत्त्व आहे ते समजेल. त्यासाठीही राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी तात्काळ लक्ष घालून M S C R D सीला आदेश देऊन हा पुतळा जे स्मारक आहे येणाऱ्या पुढच्या दोन हजार पंचवीसमध्ये जे बारा जानेवारी येईल त्याच्या आधी काम पूर्ण करण्यासाठी त्यांना आम्ही विनंती करणार आहे आणि निवेदन देणार आणि मागणी करणार आहे. सबंध महाराष्ट्रातील जिजाऊ भक्तांची मागणी आहे, त्यांनी पूर्ण करावं अशी त्यांना आम्ही विनंती करणार आहे.